नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर चला, आमची चालली तयारी रानात जायची. तर इथं घेतले मी पाण्याची किटली, कारण की आज बाटली नाही. आणि हे घेतलं आहे, काल मोटर सोडली ना, त्याच्यात ते पायपा जोडायचे तर त्याच्यात ही काय ते माहिती आहे, फेविकॉल काय ते काय माहिती कोणाशी ते घेतले. तर चला मी जाते. दोन पाट्या घेतल्या, त्या चपल्या घालते, कारण की हे हे लवकर गेल्यात तर त्यांनी. आणि डबरे पाडायचं झाले, म्हणलं ते खात घालायचं आहे, खात घालतो म्हणलं. असं घेतलंय, दोन पाट्या आहे. ह्याची घेते चुंबळ करून आता मी. पाट्या घेतल्या दोन आणि किटली अशी घेऊन चालली मी आता. चला जाते. मी आली बघा मळ्यात. ह्याने आलं तर लवकर आज आलं आणि ह्यांना ताण बी लागली होती. आता बरं वाटलं.
होय.
लवकर आलं तर त्यांना लय ताण लागली. काय माझं एक एक होस तर मला 12 वाजता ते यायला आहे ना.
काय घरचं कामच होत नाही हो.
मग काय करायचं?
मेंढरन जर्शीन पाणी.
मग त्यामुळे ह्यांना म्हणलं दोघं गुतून बसाय नको घरी, एक जण पुढं जावा. एक जण पुढे गेलं की मग त्याच्या वडीनं मागचं येते पळत आहे ना. मग अशी एकानं पुढे घराबाहेर निघायला पाहिजे, मग लगे माणूस येते वडीनं. चला मग आम्ही घेतो खाट टाकून, लॅटर हातरून. उद्या दिवसाची लाईट आहे, उद्या घ्यावं लागतं इतऱ्याला मारून. चला घेऊया मग इतऱ्याला मारून.
तुटली चप्पल.
आज घेऊन या जावा चप्पल. चपलीशिवाय काय चालतंय. घेतला आम्ही खाट टाकून, लॅटरा बी घेतल्या सरळ करून. लॅटरा अशा सगळ्या सरळ करून घेतल्या. ह्या कायच्या पाक आम्ही लोटरायचं म्हणून पाक काढल्या होत्या, ह्या पण नीट करून घेतल्या. म्हणजे तारासारख्या ही होत होत्या ना, ह्या तारा ही नीट करून घेतल्या. आता राहिलं फक्त पाईप जाम करायचा, चुलीच्यांना जाम करायचं. तसे चुलीच्यांना जाम करून घेऊया. आता तिथं उकळायला लागतंय का हो? उकळायला लागतंय का?
नाही नाही.
हे पाक काढलं होतं. हे असं आता जोडायचं आहे, त्याला जाम करायचं आहे, कारण लोडनं पुन्हा लगे निघते. मग हे नसलं असलं की मग मला पण बसत नाही. मग ते एकदा सोल्युशननं पॅक केलं की मग त्याचं काही एकदा घोर नाही परत ना. चला, आम्ही घेतो बसवून, कारण उशीर झाला. घरी बी लाईट आली. वैरण हे कुठून घ्यायच्या पाडदिसा जाऊन. केंबाळ अजून आणलं नाही. पासात पेंड्या केंबाळ आणायला लागेल जाऊन. तर घेतो. ह्या अशा कैच्या बसवून घेतल्या त्या आणि हे लाटर अशी सरळ हातरून घेतल्या, खाट टाकलाय त्याच्यावरनं. झाले सगळं. उद्या इथे दिवसाची लाईट. हे असं हे असं नीट बसली आहे ना?
बस.
हे असं पाईप जाम करून घ्या. मोटरला झालं होतं काय ते पंप जाम झाला होता. मोटर जळली नव्हती. आणि की कशाने झालं होतं काय पण झाला. शक्यतो ह्या मोटरचा कधी घोटाळा होत नाही. चला, आता ही साईत आणलं, हीच ने नको माघारी. पिंडी चारायच्या कशाला आहे ना? चला, पाणी आहे. हे हे राहू द्या सुरीच्या नेतच.
पिटी टाकायची.